गुड मॉर्निंग मित्रांनो, मी प्रशांत पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Traveller Prashant या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. सकाळी सकाळी उठलो आहे पावणे सहाला आणि ते खाली तलाव आहे ना, त्याच्या जवळच आपला टेंट लावलेला आहे आणि आता आपण सूर्यास्त बघायला चाललो आहे. कृष्ण पुढे चालला गेला आहे, हे मागे थोडा थोडा उजवा गुडवा त्रास देतोय. अगदी आलोच आहे आता टप्प्यात, मंदिर दिसतंच आहे. सूर्योदय आपण बघणार आहोत थोड्याच वेळात. चला तर मग आता ते तिकडे भगवान परशुरामांचं मंदिर आहे आणि सूर्योदय अगदी काही मिनिटांवर आलाय. माझं थोडंच राहिलंय, तेवढं आपण आता पटकन चढूया आणि साल्हेरवरचा, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ल्यावरचा सूर्योदय अनुभवूया. चला तर मग आता आपण परशुराम मंदिराच्या जवळ आलेलो आहोत, अगदी सर्वोच्च माथ्यावरती साल्हेरच्या. आणि इकडे आपण आता सूर्योदय होण्याची वाट पाहतोय. इकडे सगळे आपले काही मित्र पण आहेत, सगळे जुळलेले, जे पण सूर्योदयासाठी आलेत भल्या पहाटे उठून. तर आता सूर्योदयाची ग्लिम्स बघूया. साल्हेरच्या सर्वोच्च टोकावरून पान हरपून टाकणारा निसर्ग दिसतो. येथून आजूबाजूच्या प्रदेशाचे विहंगम दृश्य नजरेस पडते. येथून संपूर्ण बागलाण विभाग दिसतो. समोर दक्षिण बाजूला अजिंठा सातमाळ डोंगररांगेतले धोडप, इखारा हे सुळके दिसतात. पूर्वेकडे मांगीतुंगी, तांबोळ्या, न्हावीगड, हनुमान टेकडी, मुल्हेर, मोरा व हरगड आणि सालोटा नजरेस पडतात. समोरच हरणबारीचे धरण लक्ष वेधून घेते.
साल्हेरच्या सर्वोच्च माथ्यावर श्री परशुरामांचे मंदिर आहे. या मंदिरात श्री परशुरामांची मूर्ती व पादुका आहेत. जिंकलेल्या पृथ्वीचे दान करून स्वतःसाठी भूमी मिळवण्यासाठी सागराला मागे हटवायला त्यांनी बाण सोडला तो ह्याच भूमीवरून, अशी सर्वांची श्रद्धा आहे.
अविस्मरणीय असा सूर्योदय बघून आपण आता परत जे आहोत ते आपला टेंट ज्या ठिकाणी लावला तिथे चाललो आहे. आता जरा फ्रेश वगैरे होऊ आणि त्यानंतर मग आपण आलो होतो वाघंबेकडनं, खिंडीकडनं, पण आपण आता उतरताना साल्हेरवाडीकडनं जाणार आहोत आणि त्या मार्गे जे प्रवेशद्वार आहेत ते पण बघणार आहोत, इतरही अवशेष बघणार आहोत. आणि जर गडाचा विस्तार बघितला तर भरपूर आहे किल्ल्याचा, तसंच गडमाथ्याचाही विस्तार भरपूर आहे. ते अगदी अगदी तिकडचं पश्चिमेकडचं टोक दिसतंय आणि माझ्या मागे पूर्वेकडचं जिथे की परशुराम भगवान परशुरामांचं मंदिर आहे. आता आपण खाली उतरतोय. मित्रांनो, आपण येताना त्या बाजूने आलो होतो संध्याकाळी, असे असे येत येत नंतर हे जे विशाल पाण्याचा हा जो तलाव आहे त्याच्यावरून आपण वरच्या बाजूला तिकडे आपला कॅम्प लावला होता आणि आता आपण त्या बाजूने असे जाणार आहोत. तिकडे काही दोन पाण्याचे टाके दिसत आहेत. आता हा उतार आपण उतरणार आहोत पूर्ण. तिथं खाली तलावाजवळच मंदिर पण आहे, ते पण बघूया थोड्या वेळात.
पुढे सर्व आवरून निवरून आम्ही लवकरच निघालो ते विशाल असा गंगासागर तलाव पाहण्यासाठी. गंगासागर तलावाच्या बाजूलाच आपल्याला रेणुका देवीचे एक भग्न मंदिर दिसून येते. रेणुका मातेचे मंदिर बघून पुढे आम्ही साल्हेरवाडीकडील वाट चालू लागल्यावर आम्हाला एक यज्ञकुंड दिसून आले.
यज्ञकुंड जवळच आपल्याला पाण्याचे टाके दिसून येते. पाण्याच्या टाक्यांजवळ आपल्याला काही पडक्या वाड्यांचे अवशेष दिसून येतात. उद्ध्वस्त वास्तूपासून पुढे चालत गेल्यावर आपण पोहोचतो ते तिसऱ्या दरवाजाजवळ.
उतरताना हा पहिला दरवाजा लागलाय साल्हेरवाडीच्या वाटेवरती आपल्याला. आता आपण खाली उतरतोय. इकडे वाट आहे पायऱ्यांची आणि इकडे काही आपले जे काही आहेत ना दुर्ग भटके उत्साही ते भेटलेले आहेत, ते आता चढतायत.
आम्हाला उत्साही फौजी बी आहे, फौजी बी आहे सांगा त्यांना.
आणि आपले आर्मी मॅन पण आहे. ह्यूज रिस्पेक्ट दादा तुम्हाला, तुम्ही तिथं उभे आहेत म्हणून आम्ही सुरक्षित पद्धतीने इथे आहोत.
जय हिंद.
चालतंय, धन्यवाद.
तिसऱ्या दरवाजाजवळच कातळात आपल्याला गणेशाचे शिल्प दिसून येते.
दुसरा दरवाजा, हा तिसरा दरवाजा लागलाय आपल्याला मागे. आणि इकडे ह्या पायऱ्यांचा मार्ग.
वरून खाली उतरताना तिसऱ्या दरवाजापुढे आपल्याला एक गुहा पाहायला मिळते.
दरवाजे पूर्ण उतरून आलोय, पुढे सपाटी लागलेली आहे. इकडे जो गडमाथा आहे तो दिसतोय आपल्याला. आणि इथं जरा आहे ना ह्या वाटेवरती झाडी खूप आहे, म्हणजे ऊन लागण्याचे चान्सेस नाही. तसं आम्ही दिवसाला उतरतोय त्यामुळे ऑलमोस्ट इकडे सावली आहे बऱ्यापैकी. आता थोडं थोडं ऊन यायला लागलं आहे. रेंज ट्रेकचा प्लॅन तर होताच आणि अजूनही आहे, म्हणजे म्हणजे काल ती फजिती झाली आणि आता मग पुढे कसं होतं आहे. आता साडेनऊ झालेले आहेत, अजून नाही म्हटलं तरी एक टप्पा उतरायचा आहे. थोडंसं टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाची आहे. ती जर आपली थोडी तरी इकडे तिकडे भटकली, कारण नाशिकहून यायचं शंभर सव्वाशे किलोमीटर आणि उशीर झाला आणि त्यात जर दिवसाला दोन तीन किल्ले करायचे असले तर मात्र ती खरंच एकदम ॲक्युरेट असली पाहिजे. पण सलोटा जो करण्याचा बऱ्याच दिवसापासून मानस होता आणि साल्हेर तो पण झाला. म्हणजे तो साल्हेरचा सूर्योदय तो बघण्याची खूप वर्षांपासूनची इच्छा होती, तीही झाली. ते झालेत. आता बघूया पुढचा आपला प्रवास आणखी कसा होतोय ते. आता उतरतोय आपण, चला तर मग.
वरील सर्व दरवाजे उतरून आल्यावर आपण पोहोचतो ते गडावरील पहिल्या माचीवर. माचीवरच आम्हाला काही पावलं असणारे ठिकाण दिसून आले. ही कोणाची समाधी असावी. येथून पुढे एक पाण्याचं टाकही लागलं.
इकडे कोणी बांधली, कशी बांधली don't know, पण म्हणजे कोणी बांधली ते माहीत नाही, पण इथं ना पूर्णच्या पूर्ण डायरेक्ट याची काय म्हणतात ना आपल्या आधुनिक पद्धतीने बांधलेली आहे. आणि इकडे हा आपला साल्हेरचा सगळ्यात उंच गडमाथा, म्हणजे तिथं कळतं आपल्याला की किती विस्तार आहे गडाचा. आणि इकडे बघायला गेलं तर आपल्याला हा जो आहे इकडे दरवाजा दिसतो विशाल काय.
या दरवाजापुढेच आपल्याला अजून एक दरवाजा दिसतो. त्यानंतर लगेचच आपल्याला साल्हेरवाडीकडून येतानाचा पहिला दरवाजा दिसून येतो. ह्या दरवाजा शेजारीच बुलंद बुरुज देखील आहे.
तर मित्रांनो ऑलमोस्ट साल्हेरच्या पायथ्याला आहोत. थोडा जो जो आपला रेंज ट्रेकचा जो प्लॅन आहे तो थोडा बारगडला आहे, म्हणजे कॅन्सल झाला आहे. आता मुल्हेर मोरा हरगड आपण नंतर करणार आहोत. थोडा म्हणजे पेन पण होत आहे म्हणजे, आणि जाम झालो आम्ही. बॅग्स ज्या होत्या ना त्याच्यामुळे सगळं साहित्य जे वर घेऊन गेलो त्याच्यामुळे. हा आपला आजस्र साल्हेर इकडे आपल्याला दिसतोय. पण यासोबत एवढंच म्हणेल की हा जो व्हिडिओ होता हा तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबत व्हिडिओला लाईक देखील करा. त्यासोबत अजूनही जर ह्या व्हिडिओला म्हणजे अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओला नक्की शेअर देखील करा. तर यासोबत मी तुमचा निरोप घेतो. काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या अशाच एखाद्या ऐतिहासिक वारसाची सुद्धा. धन्यवाद.